नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. ही आहे माझी छोटीशी परी दीदी, म्हणजे तिचं नाव आहे निकी. आम्ही सगळे लाडाने तिला दीदी म्हणतोय. तर ब्लॉगमध्ये आज काही खास होणार नाही, फक्त रेसिपीच असणार. दीदी हाय कर, हाय हाय कर, हाय. जय भीम कर त्यांना, जय भीम. खूप रडली आहे आताच ती बाहेर जाण्यासाठी स्पेशली. तर आज खास काही नाही, वरण आणि भातच आहे. ह्यात मी टाकते मिरच्या. टमॅटो टाकतात पण सध्या माझ्याकडे टमॅटो नाही आहेत, म्हणून मी काही टमॅटो टाकले नाही आहेत. टाकले आता. आता आपण हे दोन्ही भांडे एका कुकरमध्ये लावणार आहोत. ते थोडंसं पाणी पहिलं लावते भाताचा डब्बा, हात काढते आणि नंतर लावते डाळीचा. असं नीट बसून घ्या. लावलंय मी आता झाकण. आता हा गॅसवर ठेवणार आहे. सकाळीच मी छोले भिजू घातले होते, एवढे काय भिजले नाही आहेत ते. उद्या सकाळपर्यंत चांगलं भिजते. हे बघा माकड कसं बसलंय. दिदू दिदू दिदू. आता गॅस चालू केलाय. हे कुकर ठेवलंय ह्याच्यावर. 4 ते 5 शिट्ट्यामध्ये होऊन जातं. डाळ शिजती, भात पण होऊन जातो. फक्त राहतं ती फोडणी. चल हे बघा कशी बसली. दिदू सॉरी म्हण, सॉरी सॉरी म्हण ना तू, सॉरी म्हणते ना, सॉरी सॉरी. दिदू केस मागं घे, केस मागं घे, केस मागं घे. अजिबात समोर केस आवडा. इकडं बघ, झोप आली, झोक्यात झोपते. झोका दिल्यानंतर पोरगी बघा नाटक. हो का, आता टाकले हिला झोळीत. आता मी देते झोका. आणि तुला खेळायला देऊ का काहीतरी? ती खरं तर मोबाईल मागते गाणे लावून. चल झोप ना, खेळायला देऊ का? धर धर आता झोप. झालं, मी हिला झोका देते तरी ह्या बाईचे नखरे बघा बघा. प्रयत्नात अपयशच आलं, ही काय झोपलीच नाही. भात झालाय, मस्तपैकी शिजलाय, वरण सुद्धा शिजलंय. आता ह्याला काढूया आपण बाहेर. हे बघा मऊ शिजलाय एकदम. थोडासा बारीक गॅसवर शिजवला ना तरी तो मऊ शिजतो. आता